आज आपण चमचमीत आणि झणझणीत अशी मटणची भाजी बघूया. चला मग आपण वेळ न घालता अगदी झटपट रेसिपीला सुरुवात करूया. मी कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे. चला विराशमणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अर्धा किलो mutton घेतलं, त्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यामध्ये आपण आता हळद घालूया आणि मीठ घालूया आणि हाताने सर्व मिक्स करून घेऊ. प्लेट झाकून 15 मिनिटासाठी आपण त्याला मुरवत ठेवूया आणि त्यानंतर आपण गॅसवर कुकर ठेवून 1 चमचा तेल, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि चवीपुरतं हिंग आणि लसूण आणि अद्रक ठेचून ते आपण त्यामध्ये घालून घेऊया आणि छान त्याला आपण तेलामध्ये परतून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये चॉप केलेला कांदा तोही छान आपण गोल्डन होतो तोपर्यंत छान त्याला परतून घेऊया. बरेच जण हिंग वापरत नाही, पण मी मटणाच्या भाजीला सर्वच भाजींमध्ये मी हिंग वापरते. हिंग वापरल्याने भाजीला छान चव येते. आणि आपण आता mutton टाकून घेऊया आणि छान त्याला परतूया. हिंगाने छान अशी चव येते आणि मटणचा वासही जातो. आता आपण त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया. पाणी अगदी बेताने घालायचं जेणेकरून ते ओतू जाणार नाही. आणि आपण त्याला 2 मिनिटांसाठी अशी उकळ काढून घेऊया. खतरनाक टेस्टी असं झणझणीत आणि चमचमीत तुम्हाला mutton खायचं असेल तर पूर्ण हा व्हिडिओ बघा आणि लाईक शेअरही करा. चला आपण आता कुकरचं झाकण लावून देऊया आणि त्यानंतर आपण त्याच्या 5 शिट्ट्या करून घेऊया. झाकण उघडून बघूया. आपलं mutton अगदी छान मऊसूत शिजलं आहे आणि आपण आता फोडणीची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवून आपण 1 चमचा तेल टाकूया. त्यानंतर मी अगोदरच मसाला तयार केला होता तो टाकून घेऊया. तुम्ही माझी चिकनची रेसिपीमध्ये मी मसाला कसा तयार केला आहे ते तुम्ही बघू शकतात, पण मी तयार मसाला मटणमध्ये घालत आहे. छान मसाला आपण आता तेलामध्ये परतून घेऊया 2 ते 3 मिनिटांसाठी.
या पद्धतीने तुम्ही mutton बनवाल तर तुम्ही 2च्या जागी 4 पोळ्या खाणार. या पद्धतीने आपलं मटणची भाजी होणार आहे. आता आपण छान त्याला मसाल्याला छान परतत राहू. बघा किती छान त्याला तेल सुटलं. तेल सुटल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचा तिखट आणि अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मी घरचा मसाला वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा मसाला टाकू शकतात. आणि मी mutton टाकताना माझा व्हिडिओ स्किप झाला आहे. जे राहिलेलं mutton होतं ते आपण आता त्यामध्ये टाकून घेऊया आणि त्यानंतर पुन्हा आपण सर्व चमच्याने छान मिक्स करून घेऊया. आता आपण मटणची भाजी 2 ते 3 मिनिटासाठी छान तिला शिजवून घेऊया. मस्त त्याला आता तरी सुटली आहे. मस्त तरीदार रस्सा आणि त्याच्याबरोबर मस्त गरमागरम भाकरी, अगदी छान बेत तयार होईल. आणि त्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ घालूया आणि पुन्हा त्याला आपण चमच्याने मिक्स करूया. मी अगदी साधी सोपी रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करते. आता त्यामध्ये आपण मूठभर कोथिंबीर घालूया. कोथिंबीरने भाजीला अगदी छान चव येईल आणि आपण तिलाही छान भाजीमध्ये मिक्स करूया. झाली आपली चमचमीत आणि झणझणीत अशी मटणची भाजी. अगदी पातळही नाही आणि घट्टही नाही, अगदी छान प्रमाणात मी तुम्हाला रेसिपी दाखवली आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता तुम्ही बनवा संडेला अगदी परफेक्ट अशी मटणची रेसिपी.
चमचमीत आणि झणझणीत तुम्हाला mutton रेसिपी कशी वाटली? नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझी पुढची रेसिपी बघत राहा. धन्यवाद.